Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे दहीहंडी, तर दहीहंडीची तयारी करायला घेतलेली आहे. तर मी आत्ता रांगोळी आणि पाट वगैरे मांडून झालेला आहे. काल बराच उशिरा झोपलो आम्ही, 4 वाजता झोपलो आणि आता 9:30 होत आलेले आहेत. तर पटापट सगळं आवरून घेतोय. मंगेशने आता तयारी करायला घेतलेली आहे. तर तुम्हाला हंडी दाखवते पहिला. ह्यावेळी ही हंडी निशूने रेडी केलेली आहे, पण ती आता ऑफिसला गेली आणि आता ती धूप दाखवायचा आहे. तर मंगेश त्याची तयारी करतोय. बाकीचं सगळं जे सामान लागणार आहे ते इथे घेतलेलं आहे. असं धूप पूर्ण दाखवायला लागतो बाहेरून आणि आतमधून. तर हे काम मंगेशचं असतं <laughs> दरवर्षीप्रमाणे. त्या पातेल्यात तिकडे दही ठेवलेलं आहे. दही आणि हळद थोडीशी लागेल आपल्याला ती. हांडीला आता धूप दाखवून झालेला आहे आणि त्याच्यावर चुंबळ ठेवायला लागते. म्हणजे टॉवेलची एक चांगली व्यवस्थित घडी करून त्याच्यावरती आपल्याला हांडी ठेवायची असते, जे मडकं असतं ते. तर त्याच्यासाठी मंगेश आता ती चुंबळ बनवून घेतोय. टॉवेलला पूर्ण रोल केलं आहे आणि एकदम अशी टाईट करायची, म्हणजे सुटणार नाही अशी. तर त्याला सवय झालेली आहे आता दरवर्षीप्रमाणे. तर त्यांनी आता छान अशी चुंबळ बनवून घेतलेली आहे. मम्मी अगस्त्यला मग आणू, चल पटकन, चल कृष्ण बाप्पा हो, चल लवकर ये. छान वाजवलं रे, पण कपडे घाल, नंतर दाखवेन मी तुला.
आई, मला खायला पाहिजे.
हा. खायला देणार आहे ना, तेवढं घाल.
मला घरी पण खायला.
कधी पण खायला पाहिजे म्हणजे. पॅन्ट घालून घे तू, मम्मा घालेल बघ. काढायचं ना अगस्त्य.
नुंगू नुंगू.
आता ह्याच्यावरती शिक्का ठेवतोय आणि मग त्याच्यावर हांडी ठेवायला लागते. बाबू पटकन घाल, म्हणजे मामा सोबत तुला हांडी भरायला लागेल.
मला पण आणली.
भरायची आहे ना? हा मग ये, चल मी घालून देते कपडे, लवकर ये. काठी नाही लावायची.
थांब रे.
हे बघ, पैसा सुपारी टाक, हळदी कुंकू टाक त्याच्यामध्ये आणि तांदूळ टाक. आहे. हंडी कोणी भिजवली मम्मी?
धर.
हा, धर अगस्त्य हातामध्ये. पान नाही टाकायचं बेटा, पान बाजूला ठेवायचंय. फक्त सुपारी घे, त्याच्या खाली पैसा घे. हा अबो अगस्त्य आतमध्ये टाकते. हा टाक टाक. हा आता हा हाय बाप्पा टाक.
आणि देत ताई.
हा ते टाकायचे बघ आता, टाक, मामा टाकतो तसं कर.
मी टाकतो पहिले. ए ए.
मम्मी पाणी दे ना भरून जरा.
नुसतं भरून ना जरासं टाकायचं, तांदूळ टाक.
गरज नाही लागणार पण थोडेसे टाक आणि नमस्कार कर दोन्ही हाताने.
ना.
असं दोन्ही हाताने बाप्पा कर. मामा करेल बघ. हा कर.
पगर ते ठेव.
हा हळू हळू. काय सवय
हंडी फोडली वा रे? हा ठीक आहे.
पाणी टाकतो बघ.
टाक थोडंसं. टाक अजून घे भरपूर. टाक. टाक अजून. बस बस. दिलं सगळं.
वाटते
पहिला मग
मध्ये लावायला
इथं इथं आहे बघ ह्याच्यावर. मी सांगतो तिथं लाव, ते नाही लावायचं आता. बोट बंद कर. हा बोट दे, हा बोट दे. अरे हा.
तीन झालं ना ते मी हे पकडले.
हे निशा मावशीची अंडी.
नारळ ठेवला. हा हा बाबा हे घ्या तुमचं
हे मी बघायचं.
डाळिंब पाहिजे ना मध्ये. ह्याला घ्या.
आणि मला बघायला.
वारा
आणि मला बघायचं.
हा बघ ना, ह्याला हात लाव. काय बघायचंय ना आता? ह्याला हात लाव इथे, घट्ट पकड ह्याला, असं पकडून ठेव.
नाही.
हा असं पकड. हॅलो पान लाव.
ओढा वर अजून इकडनं इथे.
अंडी अंडी पकडा.
पाठीमागची आणखी
हा पकड. अगं ते हंडी पकड ये.
पाठीमागची कशी कापायला.
ये इथे माझ्या इथे लवकर मागे ये.
पैसे दिले बघ.
हंडी पकड ये. हंडी पकड रे मला, हंडी पकड.
मला पण माहिती.
हा पकड मग.
डबल घे ना झाड.
मी पाहिजे जा मामाच्या मांडीत जा, मामाच्या मांडीत जा.
ते कुठं
इथं पकड. बस.
नाही.
आणि उद्या खाली ठेव. हंडी पकड.
घे खाली.
सब्जाची पानं आहेत.
हात लाव रे.
बबोरी इथं हात लाव.
सोड.
हे मागे टाकायला पाहिजे होते ना काठी. देऊ का दोर तुझ्या हातात?
ओय.
बस.
साईडला बंद होते.
बस इकडे.
बंद चालतो काही नाही.
पान चालेल ना फोल्ड झाला हा वरचा.
झालं काय लगेच झालं.
बोट
विषय नाही का?
निशा कामाला.
कामाला.
ते
बस. अरे कृष्णा झोपतोय आमचा कृष्णा बाप्पा. उचलायची बाबा. हा ना, तुझा गाणे बाबा बाबा उचल.
तांदूळ
असं नको बोलू.
गोपाल कृष्ण महाराज की.
महाराज की जय.
राहणार नाही.
सार्थक आता अगस्त मामाच्या काकाच्या मागून जा दादाच्या.
झूम मध्ये.
आता इथं मंगेश पानाचा विडा गणपती इथे ठेव. इथं दोन पानं त्याच्यावर समई ठेव. आणि ताट बाजूला सांग.
जा बाबांकडे तांदूळ घ्यायला. हा जा मम्माकडून तांदूळ. हा तांदूळ घे. झालं ना? तिथे हळदी कुंकू व्हायला.
समजलं व्हायला ना हळदी कुंकू.
थांब आता ह्याच्या भोवती काढते मी रांगोळी. माचीस.
आई आहे ना तांदूळ.
आ हे दे रांगोळी दे सोन्या.
छोटी बाटली. कुठं? हे?
हा खालचा डब्बा दे.
हा?
हळदी कुंकू आणि तांदूळ ह्याच्यातच ठेव.
हा? काय? आणले 4 सेट आणले चौघांना.
अगं गुलाबी आली बघ. हे जा ठेव जा पेलो.
4 सेट आणले ताई. चौघींना घरात एक.
काय काय?
हा. रांगोळी हे आहे ते आमच्या ऑफिसचा एखादा कारखाना आहे ना, असं बनवून देतो तो.
बाबा जज्जेकडे दे. माचीस नको ना आता सोनू.
मग ते इथं मांडताय ते मी इथेच मांडू ना बाजूला.
पहिला हंडीचं पहिलं आपल्या बाप्पाला द्यायचं.
हा कुठला BBC camera कुठला आहे?
हा
कोणतं न्यूज तुमचा?
बोलत बोल का.
बघत आली, बघत आली.
हे कर्जतच आहे रे.
ए चल लगे, पाय पडून झाला का सगळ्यांचं?
बस. जे बाप्पा कर, जे बाप्पा. ओम नमः शिवाय.
चल पर पाय लोक.